मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी झटपट बनवून तयार होणाऱ्या स्वादिष्ट आणि मुख्य म्हणजे पौष्टिक रेसिपी आपण पाहत आहोत. त्यातील अगदी झटपट बनवून तयार होणारी हाय प्रोटीन आणि स्वादिष्ट अशी सोयाबीनची थालीपीठं. ही थालीपीठं जितकी Healthy आहेत तितकीच खमंग आणि स्वादिष्ट बनतात. त्यामुळं मुलं टिफिन संपवून तर येतीलच, पण दुसऱ्या दिवशीही टिफिनमध्ये हीच थालीपीठं मागतील, इतकी टेस्टी बनतात. त्यानंतर मुलांच्या आवडीचा हा गोडाचा पदार्थ म्हणजे ही मस्त रसरशीत दाणेदार गुळाची लापशी. आणि गुळ आणि गव्हाची लापशी किती पौष्टिक आहे ते आपल्या सर्वांना माहीतच आहे. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर पहिल्यांदा आपण लापशी बनवायला घेऊ. लापशी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तीन वाट्या पाणी गरम होण्यासाठी एका शेगडीवर ठेवून देऊ आणि दुसऱ्या शेगडीवरती कुकरमध्ये लापशी बनवायला घेऊ. तर मी लापशी बनवण्यासाठी गव्हाचा जो जाडसर रवा मिळतो तो एक वाटी घेतला आहे. या गव्हाच्या रव्याचे दोन प्रकार असतात, एक बारीक रवा आणि एक मोठा. हा मोठा रवा मी लापशी बनवण्यासाठी वापरत आहे. तर या एक वाटी गव्हाच्या जाडसर रव्यासाठी मी कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप ॲड केले. तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालू शकतं, पण साजूक तुपामुळे या लापशीला खूप छान टेस्ट येते. आता तूप चांगलं गरम झालं की यामध्ये हा एक वाटी गव्हाचा रवा ॲड करू आणि मंद गॅसवरती रव्याला डार्क सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊ. आता रवा चांगला भाजल्यानंतर यामध्ये तीन वाट्या गरम पाणी ॲड केलं. ज्या वाटीने आपण एक वाटी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने तीन वाट्या गरम पाणी ॲड केलं. आता कुकरला टोपण लावून घेऊ आणि हाय फ्लेमवरती एक शिटी द्यायची आणि त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करायची आणि दुसरी शिटी देऊन घ्यायची. तर या लापशीला कुकरला दुसरी शीट आपण लो टू मीडियम फ्लेमवर दिल्यामुळे लापशी मस्त मऊ बनते, आतपर्यंत शिजली जाते, तसेच चांगली फुलतेही. त्यानंतर चार ते पाच बदाम आणि चार ते पाच पिस्ते बारीक कट करून घेतले आणि एक वाटी गूळ बारीक चिरून घेतला. आता कुकरची शीट झाल्यानंतर यातील पूर्णपणे वाफ गेल्यानंतर कुकरचं टोपण काढून घेतलं आणि हा गव्हाचा रवा बघा मस्त फुलला आहे, त्याचबरोबर अगदी मऊ आणि मोकळा बनला आहे. आता हा रवा बोटाने दाबून बघितल्यानंतर समजतं मस्त मऊ असा शिजला आहे. आता या एक वाटी गव्हाच्या रव्यासाठी मी एक वाटीला थोडासा कमी पाऊण वाटी गूळ घातला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक वाटी रव्यासाठी एक वाटी गूळ वापरू शकता. आता लापशीमध्ये गूळ ॲड केल्यानंतर पहिल्यांदा लापशीमध्ये गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर गॅस ऑन करायचं आणि गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. आणि मंद गॅसवरती या कुकरवरती झाकण लावायचं आहे. झाकण पॅक लावायचं नाही, फक्त वरती ठेवायचं आहे. आणि स्लो फ्लेमवरती तीन ते चार मिनटं गुळामध्ये लापशी चांगली शिजवून घेऊ. तोपर्यंत इकडे आपण अर्धा चमचा खसखस मंद आचेवरती भाजून घेऊ.
भाजलेल्या खसखसमुळे लापशीला अजून जास्त चव येते. तसेच अर्धा चमचा तुपामध्ये चॉप केलेले ड्रायफ्रूट्सही भाजून घेतले. त्यानंतर कुकरवरचं टोपण काढून घेतलं आणि गुळामध्ये लापशी चांगली मुरली आहे. आता यामध्ये मोठी कुटून घेतलेली अर्धा चमचा वेलची ॲड केली. तसेच भाजलेले ड्रायफ्रूट्सही ॲड केले आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आणि सर्वात शेवटी वरून भाजलेली खसखस अर्धा चमचा ॲड केली. आणि आपली ही अगदी झटपट मस्त फुललेली रसरशीत दाणेदार आणि मोकळी लापशी बनवून तयार झाली आहे. आणि मुख्य म्हणजे आता श्रावणही चालू झाला आहे आणि श्रावणामध्ये हे गोडाधोडाचे पदार्थ जास्तच बनवले जातात. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा घरात एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा असो, ही लापशी एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर चवीला अप्रतिम आणि हाय प्रोटीन अशी सोयाबीनची थालीपीठं बनवून घेऊ. ही थालीपीठं थंड झाल्यानंतरही मस्त मऊ राहतात. तर ही थालीपीठं बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलं आणि आपल्या आवडीप्रमाणे भाज्या कट करून घेतल्या. तर मी येथे भाज्यामध्ये दुधी भोपळा घेतला आहे, कारण दुधी भोपळा फार पौष्टिक असतो आणि दुधी भोपळ्याची भाजी मुलं खात नाहीत, त्यामुळे खिसून अशा चटपटीत पदार्थामध्ये ॲड केला की खाल्ला जातो. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी घेतलं आणि यामध्ये एक वाटी सोयाबीनच्या वड्या ॲड केल्या. या सोयाबीनच्या वड्या गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे अगदी पाचच मिनिटात भिजल्या जातात. तर प्रत्येकाच्या घरामध्ये अशा पद्धतीची वाटी असते, त्या वाटीने मी मेजरमेंट केलं आहे. आता या सोयाबीनमधील सर्व गरम पाणी काढून घेऊ आणि हाताने यातील पाणी पूर्णपणे पिळून मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करू. त्यानंतर यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, चार ते पाच मिरच्या, दोन इंच आल्याचे तुकडे ॲड केले आणि याचं बारीक वाटण बनवून घेऊ. त्यानंतर या वाटलेल्या मिश्रणामध्ये ज्या वाटीने आपण सोयाबीन मोजलं होतं त्याच वाटीने एक वाटी बेसन ॲड करायचं. त्यानंतर यामध्ये मोठे दोन चमचे जाड रवा ॲड केला आणि अर्धी वाटी फ्रेश दही ॲड केलं. दही नाही वापरलं तरी चालू शकतं, पण दह्यामुळे या थालीपीठाला खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व न पाणी घालता मस्त बारीक असं वाटून घेतलं आणि एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता या वाटलेल्या बॅटरमध्ये आवश्यकता वाटल्यास चार चमचे पाणी ॲड करायचं. तर मी चार चमचे पाणी ॲड केलं आणि यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो आणि अर्धी वाटी खिसलेला दुधी भोपळा, त्याचबरोबर बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये खिसलेले गाजर, शिमला मिरची ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करू. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा मिरची पावडर ॲड केली. आता हे आपण बनवलेलं बॅटर, सर्व भाज्या आणि मसाले चांगले मिक्स करून घेऊ.
आता या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. हे बॅटर थोडंसं पातळ झालं किंवा घट्ट झालं तरीही चालू शकतं. आता हे सोयाबीनचं थालीपीठ तव्याला चिकटू शकतं, त्यामुळे नॉनस्टिकचा तवा वापरायचा आणि यावरती तेल, तूप किंवा बटर लावून घ्यायचं. तर मी येथे तव्याला अर्धा चमचा बटर लावून घेतलं आणि हे थालीपीठचं बॅटर चमच्याने अशा पद्धतीने चार चमचे तव्यावरती सोडून घेतलं. मी एका वेळेस छोटी छोटी चार थालीपीठं बनवणार आहे, त्यामुळे चार चमचे बॅटर चार ठिकाणी तव्यावरती सोडून घेतलं आणि हलक्या हाताने बोटाच्या साहाय्याने तव्यावरतीच हे थालीपीठ थोडंसं पसरवून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे, कारण मंद आगीवरती ही थालीपीठं खमंग भाजली जातात आणि हाय फ्लेमवरती वरून करपतात आणि आतून कच्ची राहतात. आता ही आपली थालीपीठं थापून तयार झाली आहेत. यावरती मी थोडंसं बटर टाकत आहे, तुम्ही स्किप केलं तरीही चालू शकतं. आता लगेचच यावरती एक झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती मस्त खरपूस खमंग भाजून घ्यायची. आता दोन ते तीन मिनिटानंतर या थालीपीठाच्या वरचं झाकण काढलं आणि यावरती थोडेसे तीळ लावून घ्यायचे. नाही लावले तरीही चालतात, पण तिळामुळे थालीपीठे दिसायला खूप छान दिसतात आणि चवही वाढते. आता ही थालीपीठं पलटून घेऊ आणि दुसऱ्या साईडनेही मस्त खरपूस आणि खमंग भाजून घेऊ. आणि ही चवीला अप्रतिम अशी सोयाबीनचे थालीपीठं तयार झाले आहेत. ही थालीपीठं दह्यासोबत किंवा सॉससोबतही खाऊ शकता. तसेच हे थालीपीठ मुलांचा टिफिन असो, सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये असो, एकदा नक्की ट्राय करून पहा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल असे हे थालीपीठ बनतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करून घ्या. तसेच शाळेचा डब्बा भाग एकमध्ये आपण झटपट, पौष्टिक आणि स्वादिष्ट असे काकडीचे थालीपीठ, मूग डोसा बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तीही तुम्ही पाहू शकता.